HADGAON तालुक्यातील मौजे तामसा येथे जय हनुमान जन्मोत्सवानिमित्त भव्य बैलगाडा शंकरपट सोहळ्याचे आयोजन. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या हस्ते बैलगाडा शंकरपट शर्यतीचे उद्घाटन करण्यात आले आहे. HADGAON तालुक्यातील मौजे तामसा येथे जय हनुमान जन्मोत्सवानिमित्त भव्य बैलगाडा शंकरपट शर्यतीच्या सोहळ्याचे आयोजन प्रहारचे तालुका प्रमुख अनिल पाटील कदम यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या बैलगाडा शंकरपट शर्यतीच्या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रहारचे ज प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या हस्ते करण्यात आले होते. या दरम्यान बच्चूभाऊ कडू यांनी मीडियाशी बोलताना म्हणाले की, जसे आम्ही बैल हाकतो त्याच पद्धतीने सरकारला आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून शेतकरी कर्जमाफी आणि दिव्यांगाच्या प्रश्नावर हाकू, अशी प्रतिक्रिया माजी आमदार बच्चू कडू यांनी दिली आहे. सरकार ज्या पद्धतीने वागत आहे त्याच पद्धतीने आम्ही सरकारविरोधात आंदोलनाच्या माध्यमातून वागू, असा इशाराही सरकारला बच्चू कडू यांनी यावेळी दिला आहे.
रामसा गावातील सर्व ग्रामस्थ, खरे तर आज मी पगडी घालून आहे मुद्दाम. गुरु गोविंद सिंगची आठवण, भगतसिंगांची आठवण म्हणून मी ही पगडी घातली आहे. शंकरपट हा आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचा अतिशय आवडीची स्पर्धा आहे. आम्ही शेतकरी स्वतः खेळतो आणि बैलाला पण खेळवतोय. सरकारला असं समजू नये, आम्ही जर सरकार निवडून आणतो तर सरकारला खेळवणं सुद्धा आम्हाला तेवढंच याद आहे. या शेतकऱ्याच्या मुळावर जर तुम्ही आला, जसा शंकरपट हाकला तसं सरकार कर्जमाफीसाठी हाकलल्याशिवाय राहणार नाही. मुद्दाम या ठिकाणी सांगतो आहे. आमचे विठ्ठलरावजी असेल, प्रितपाल सिंह असेल, अनिल भाऊ असेल, सूर्यवंशी सगळे कार्यकर्ते या आणि आमचे ते कुठे गेले पावलेजी, त्यांचे आभार मानतो. फक्त मला भीती अशी वाटते काही हे पेंडॉल मागे असतात, कारण पट जोडी जर धावत आली इकडे तर ते पेंडॉल तिथेच घुसावं नये, याची थोडी काळजी घ्या, कारण पट आम्ही दरवर्षी बहिरमला घेत असतो. म्हणून आपण अनिल भाऊ गेली का लाईट?
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. अपना भिडू प्रहार जनशक्ती पक्षाचा.
पुढच्या वर्षी जेव्हा पटाले येईन तेव्हा आमच्या अनिल भाऊन जिल्हा परिषदचा पट हाकललेला असला पाहिजे, याच्यासाठी शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो. चला चला.
आमच्या अनिल भाऊना हा कार्यक्रम ठेवलेला आहे. मला माझाही खूप आवडीचा विषय आहे आणि सरकारला आम्हाला सांगायचं आहे पटाच्या निमित्तानं, जसे आम्ही बैल हाकलतो ना, तसं सरकारही कर्जमाफी आणि दिव्यांगांच्या मानधनासाठी हाकलल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीनं आम्ही अं, सरकार वागत आहे त्याच ताकदीनं आम्ही सुद्धा सरकारसोबत या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून वागू. मी अनिल भाऊ कदमांना सुद्धा हा शंकरपट ठेवल्याबद्दल शुभेच्छा देतो. पुढच्या वर्षी ते जिल्हा परिषद सदस्य म्हणून या पटाचं आयोजन करतील अशी अपेक्षा करतो.
बच्चूभाऊ, अ, तामसामध्ये तीन दिवसात दोन अ, पोस्को गुन्हा दाखल झालेले आहेत. त्याच्या उपसरपंचही त्यांचा सहभाग आहे.
मला असं वाटते का कायदे कडक आहे, पण प्रशासकीय जी काही जरब पाहिजे ते सध्या नाही आहे आणि ती जरब बसवणं स- सरकारची खरं तर भूमिका महत्त्वाची आहे. गृहमंत्री आमचे देवेंद्रजी आहे, त्यांनी या सगळ्या होणाऱ्या महाराष्ट्रातल्या एकंदरीत वर्षभरातल्या घटनेचा अभ्यास करून यावर निव्वळ कायदेशीर कारवाई नाही तर अशी जे प्रवृत्ती निर्माण होतं अशा पद्धतीनं जे काही लोक समोर येत असतात याच्यावर मला वाटतं एक संशोधन होणं फार महत्त्वाचं आहे. कारण की लहान लहान मुलीवर होणारे अत्याचार दिवसेंदिवस या महाराष्ट्राला शोभणारे नाही आणि आम्हाला फडणवीस साहेबांकडून अपेक्षा आहे का आपण जेवढं लक्ष राजकारणात घालताय तेवढं या बाबीकडे त्यांनी घालावं अशी अपेक्षा करतो.
बच्चू कडू जिंदाबाद.